सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुण्यतिथीनिमित्त दिनांक बावीस नोव्हेंबर रोजी सावता परिषदेच्या वतीने पोलीस भरती पूर्व सराव परीक्षेचं भव्य उद्घाटन करण्यात आलंय. या सराव परीक्षेसाठी शहर व परिसरातील शेकडो विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहात सहभाग नोंदवून कार्यक्रमाला भरघोस प्रतिसाद दिलाय. या कार्यक्रमासाठी प्रमुख मान्यवर म्हणून हिलाल अण्णा माळी, गुलाबभाऊ माळी, सचिन भाऊ बडगुजर, रवींद्र माळी, उमेश भाऊ महाजन, गोपाल भाऊ देवरे, युगाला अकॅडमीचे संचालक संदीप कोळी, सावता परिषद महानगर प्रमुख भिकन बाविस्कर, सुनील जाधव, सुनील माळी, आकाश जगताप, विजय महाजन, देवेंद्र माळी, सुमित चौधरी, प्रफुल्ल वाघ, राकेश पाटील, दुर्गेश जाधव, योगेश चौधरी, राहुल माळी, राजेश बिरारी, बट्टू चौधरी, मंगेश माळी, ऋषिकेश बडगुजर, ईश्वर माळी, महेश भाऊ, हर्षल माळी, दीपक खलाणे, तुषार माळी यांसह सावता परिषद कार्यकर्ते व गुला युगाला अकॅडमीचे विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमात विद्यार्थ्यांना पोलीस भरती प्रक्रियेतील नव्या बदलांची माहिती, शारीरिक चाचणीचे मार्गदर्शन तसेच परीक्षेतील आव्हानात्मक बाबींचा उलगडा करण्यात आलाय. परीक्षेच्या आधी घेतलेल्या प्रेरणादायी सत्रामुळे विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वासाची वाढ झाली आहे. महात्मा फुले यांच्या समाज परिवर्तनाच्या विचारांना अभिवादन म्हणून आयोजित केलेल्या या उपक्रमातून शिक्षण, तयारी आणि एकजूट यांचे महत्त्व अधोरेखित झाले. सावता परिषद व युगाला अकॅडमीच्या संयुक्त प्रयत्नांमुळे हा उपक्रम अत्यंत यशस्वी ठरलाय. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
तेवीस रोजी क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुण्यतिथीचं आयु औचित्य साधून सावता परिषद व युगल अकॅडमी, त्याचप्रमाणे महात्मा फुले उत्सव समिती बंधुभाव मित्र मंडळ यांच्या सहकार्याने आज सावता परिषदेच्या वतीने पोलीस भरती पूर्व परीक्षेचं नियोजन आज करण्यात आले होते व या कार्यक्रमाप्रसंगी मोठ्या संख्येने मान्यवर, त्याचप्रमाणे शेकडो विद्यार्थी या कार्यक्रमात सहभागी सहभागी झाले व चांगल्या प्रकारे आजचं हे कार्यक्रमाचं सांगता झालेली आहे व पोलीस भरती पूर्व परीक्षेच्या माध्यमातून अनेक विद्यार्थ्यांना पुढे जाण्यासाठी व भरतीपूर्व परीक्षा व पेपर कसा लिहिला जातो या देखील सुद्धा मार्गदर्शन करण्यात आले व नवनवीन उपक्रम सावता परिषद व आमच्या उत्सव समितीच्या माध्यमातून हे नेहमी आम्ही हे धुळे शहरात राबवत असतो व या प पुढे देखील आम्ही असेच कार्यक्रम राबवू व या कार्यक्रम विशेष करून युगल अकॅडमी मान्य धन्यवाद.
किती विद्यार्थी होते? हां.
या कार्यक्रमात आज एकशे वीस विद्यार्थ्यांनी सहभाग आपला नोंदवला आहे व यापुढे देखील असे नवनवीन उपक्रम करण्याचा मानस.